समर्थांचा भगवा ध्वज ज्याने आपल्या खांद्यावरती घेतला आणि उराशी स्वप्न बाळगलं, हे हिंदवी स्वराज्य व्हावं, ते हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराष्ट्राचे आराध्य दैवत, जोपर्यंत या पृथ्वीतलावरती चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत त्यांचं नाव पुसलं जाऊ शकत नाही. ज्यांनी कीर्ती संपादन केली म्हणून ज्यांना संबोधलं गेलं, यशवंत, कीर्तिवंत, धैर्यवंत आणि शीलवंत राजाधिराज राजे शिवछत्रपती महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो जातही महाराजांची, ज्याला धर्मवीर ही पदवी बहाल करण्यात आली, तो शूरवीर संभाजी महाराज यांनाही त्रिवार अभिवादन करतो. आज आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की 351वा राज्याभिषेक सोहळा आज या ठिकाणी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आदरणीय राज्याचे फॉरेनचे मंत्री आदरणीय आमचे मुनगंटीवार साहेब, आमचे उद्योगमंत्री आणि पालकमंत्री आदरणीय उदय सामंत साहेब, आमच्या दुसऱ्या महिला बाल कल्याणच्या मंत्री सन्माननीय अदितीताई तटकरे, आता निवडणूक झाल्यानंतर या रायगडवरती भगवा फडकवण्याचा महायुतीचा ज्यांनी मान मिळवला तो सन्माननीय खासदार सुनील तटकरे साहेब. सांगायला पाहिजे ना, महायुतीचा भगवा रायगडमध्ये किल्ल्यामध्ये आहेत ते. आमचे आमदार सहकारी मित्र.
अरे थांब ना आता.
2 मिनिटं ऐका, ऐका पहिल्यांदा.
आपण जोपर्यंत ऐकत नाही मुख्यमंत्री महोदय काय म्हणतात तोपर्यंत.
श्री शिवाजी महाराज की जय! छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की. आता सगळ्यांनी पाच पाच पावलं मागे यायचं. पाच पाच पावलं मागे चला आणि हाय त्या ठिकाणी बसा. पाच पाच पावलं मागे चला.
वर्ष शिवराज्याभिषेक
पाच पाच पावलं मागे चला आणि हाय त्या ठिकाणी थांबा.
माननीय प्रास्ताविक करतील.
पाच पाच पावलं मागे चला.
सर्व मावळ्यांना विनंती आहे की आपण माननीय सुनील पवार प्रास्ताविक करतात.
पाच पाच पावलं मागे चला.
राजशस्त्र म्हणून दानपट्ट्याला त्याचं प्रतीक म्हणून एक स्मृतिचिन्ह समितीने तयार केलं आहे आणि ते स्मृतिचिन्ह आपण मान्यवरांना देत आहोत. त्यांचे स्वागत करत आहोत.